दरम्यान बीडच्या पालकमंत्रीपदाबाबत बोलू शकत नाही, तो पक्षाचा निर्णय आहे असं गुलाबराव पाटलांनी म्हटलंय. तर मी मागणी न करताही तिसऱ्यांदा पालकमंत्रीपद मिळालं त्याबद्दल गुलाबराव पाटलांनी जनतेचे आणि एकनाथ शिंदेंचे आभार मानलेले आहेत. धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपदापासून वगळण्यात आलं असून हे पक्षाचे संवैधानिक निर्णय असतात असं Sunil Tatkare यांनी म्हटलंय.
नाही, अशातला काय भाग नाही. शेवटी आमच्या वाट्याला 8च पालकमंत्रीपद आलेली होती, त्यामुळे जो निर्णय घेतला तो पक्षाने साकल्याने विचारपूर्वक घेतलेला.
भाऊ, बीडचं पालकमंत्रीपद अजित पवार यांनी ठेवलेलं आहे.
तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे. निश्चितपणाने जळगाव जिल्ह्यामध्ये तिसऱ्या वेळेस पालकमंत्री होण्याचा मान मला या ठिकाणी मिळाला आहे. तीन सरकारामध्ये निश्चितपणाने तिघं वेळेस पालकमंत्रीपद हे जळगावमध्ये मिळणं फार दुर्मिळ मला म्हणावं लागेल, पण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने किंवा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मला हे पद मिळालेलं आहे.
अपेक्षा होती भाऊ तुम्हाला?
अपेक्षा होती, पण मी असं काही हे या गोष्टीवर डिपेंड केलं नव्हतं आणि आपणही पाहिलं असेल मी कधी कोणाच्या समोर मागणी केली नव्हती, पण शिंदे साहेबांवर माझा विश्वास होता आणि त्यांनी निश्चितपणाने या ठिकाणी पालकमंत्रीपद मला दिलं.